नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री swami samarth. तर आता सकाळचा टाईम झालेला आहे आणि सकाळचे आत्ता वाजलेले आहेत 7. तर मी आज लवकर उठले होते आणि बाकीचं सगळं माझं आवरून झालेलं आहे, रांगोळी वगैरे सगळं झालं आहे आज. आणि आता 7 वाजलेले आहेत आणि आत्ता मी तयारी करते. मला करायचं शिरा करायची आहे. तर आज गणपतीची आपल्या गल्लीमध्ये जे ganpati बसवला जातो ना, तर त्याची आरती आहे माझी. तर त्यामुळे मला प्रसादाचा वगैरे शिरा करायचा होता, तर त्याची तयारी इथं चालू होती. तर <coughs> मी काय करणार होते, तर मला ॲपल कट करून टाकायचे होते शिऱ्यामध्ये. तर त्यासाठी मी बारीक बारीक ह्याच्या फोडी करून घेते ॲपलच्या. तर मी हा शिरा मी फर्स्ट टाईमच ट्राय करणार आहे, कारण मी केळी वगैरे टाकून नेहमी शिरा करते. पण मी यूट्यूबला एक वेळेस बघितलं होतं की अशा प्रकारे शिरा ॲपल टाकलेला शिरा केला होता. आणि तर मला ट्राय करावा आज. आणि एक वेळेस म्हणजे याच्या अगोदर पण मी घरी केला होता आणि सगळ्यांना खूप आवडला होता. तर त्यामुळं म्हणलं आज प्रसादाला पण त्याच प्रकारे करावं. आणि केळीचा शिरा तर आपण नेहमी करतो प्रसादाला, पण आज थोडंसं वेगळं म्हणून मी आज ॲपल टाकणार आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला होता आणि एक वाटी रव्यामध्ये तूप टाकून मस्त त्याला भाजून घेते. आणि इकडं मी एक वाटी रव्याला एक वाटी साखर पाण्यात टाकलेली आहे. पाणी थोडं अर्धी वाटी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि त्यामध्येच मी पूर्ण आपण जे कट केलेल्या फोडी होत्या ॲपलच्या ते टाकलेले आहे. आणि त्याला फक्त उकळी 2-3 उकळ्या घेणार आहे, म्हणजे आपलं जे पाणी साखर विरघळेपर्यंत. तर इथं आपला तुम्ही बघू शकताय की इथं आपला रवासुद्धा भाजून झालेला होता. तर ते पाणी जे उकळलेलं होतं, गरम झालेलं, तर ते सगळं पाणी मी यामध्ये टाकून घेतले आणि मस्त आपला शिरा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला शिरा मस्त तयार झालेला आहे. त्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आपले जे ॲपलच्या फोडी <clears throat> होत्या ते सुद्धा खूप असं मऊ झालेल्या होत्या. तर ते व्यवस्थित मिक्स केल्या आणि त्याचबरोबर त्यामध्ये मी थोडीशी किशमिश आणि काजूचे तुकडे टाकलेले आहे. आणि इथे माझा एक व्हिडिओ स्किप झाला आहे, जो मी विलायचीची पावडर टाकलेली आहे तो स्किप झाला. तर यामध्ये थोडीशी विलायचीची पावडरसुद्धा टाका, त्याने खूप छान टेस्ट येते. तर शिरा आपला तयार झालेला आहे. तर लगेच मी पूजेचे जे ताट आपल्याला आहे ते करायचं होतं. तर इथं मी करंडे वगैरे धुवून घेतलेले होते, त्यामध्ये कुंकू वगैरे भरून घेते आणि वस्त्रमाळा मी करून ठेवलेली होती. आणि त्याचबरोबर आपल्याला जे प्रसाद सुशीला करायचा ठरवला होता मी, तर त्याची कटिंग वगैरे मी सगळी करून ठेवलेली आहे. तर थोडीफार मी पूजेची तयारी करून घेतली. त्याचबरोबर मग आता म्हणलं चुरमुरे वगैरे पण मी सगळे चाळून घ्यावं, म्हणजे पटकन पुन्हा नंतर सगळं तयारी करून ठेवलं की सुशीला करायला जास्त वेळ लागणार नाही. तर इथं चुरमुरे मी सगळे चाळून ठेवते, कारण पहिल्यांदा मी ठरलं होतं की खिचडी वगैरे करायची, पण खिचडी कॉमन झाली आहे, रोजच तिथं प्रसादाला खिचडी वगैरेच राहते. तर म्हणलं आज आपण सुशीला करावा. तर इथं मी बाकीचे सगळे चुरमुरे वगैरे सगळे मी पाण्यामध्ये ज्या प्रकारे आपण पोहे भिजवतो ना त्या प्रकारे पाण्यामध्ये टाकायचे आणि पूर्ण असं दाबून पाणी काढून एका साईडला ठेवून द्यायचे. अशा प्रकारे ज्या प्रकारे पोहे भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला चुरमुऱ्याचा सुशीला करायचा आहे. आणि लातूरची स्पेशालिटी आहे सुशीला हा. तर इथे मी सगळे चुरमुरे व्यवस्थित मी पाण्यामध्ये टाकून घेते, व्यवस्थित करून घेते.
इथे मी सगळे चुरमुरे पाण्यातून काढून घेत होते, तोपर्यंत मम्मी आलेली होती आणि मम्मी म्हणली की आता वेळ होतोय, तू तयार हो, तोपर्यंत मी सुशीला करून घेते. तर म्हणलं ठीक आहे. तर मी इथं तयार व्हायला गेले, तोपर्यंत मम्मीनं सुशीला फोडणी देत होती. तर इथं मम्मीनं तेल टाकलेली होती, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं तेल टाकलेले आहे. आता 25-30 लोकांचा सुशीला होता, त्यामुळे भरपूर तेल लागणार होतं. तर भरपूर तेल वगैरे टाकलं, त्यामध्ये कांदा टाकला, हिरव्या मिरची टाकल्या. आणि कधीही ना हिरव्या मिरची पहिल्यांदा टाकायच्या नाहीत, कांद्याबरोबर टाकायच्या, म्हणजे ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होतात. आणि त्यानंतर कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले, कढीपत्ता टाकला. कढीपत्ता कधीही नंतर टाकायचा, तेलामध्ये जेव्हा फोडणीला टाकतो तेव्हा कढीपत्ता करपला जातो, त्यामुळं थोडंसं कांदा टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. तर कांदा टाकला, कढीपत्ता टाकला, शेंगदाणे टाकले, त्याचबरोबर डाळवंसुद्धा टाकलं आणि व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर आता टाकल्याचं आपल्याला हे हळद टाकणार आहे. तर 4-5 चमचे मी हळद टाकलेली आहे इथं, कारण भरपूर आहे त्यामुळे भरपूर हळद लागेल. तर हळद वगैरे टाकून झाली. हळद टाकल्यानंतर मी इथं आईनं, सॉरी मी म्हणते पण आईनं इथं मग तेलामध्येच मीठ वगैरे पण टाकलं, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागून जाईल. आणि त्यानंतर इथं थोडंसं तेल कमी वाटलं तिला, त्यामुळं थोडंसं तेल पण वरून टाकलं. आणि त्यानंतर मग सगळं जे सुशीला चुरमुरे आपण पाण्यातून काढून घेतलेले होते ते सगळे टाकले. मग ते सगळे तिला एकटीला जमत नव्हतं टाकायला, कारण हलवायला एक जण लागतं, त्यामुळे म्हणलं मग मी आले आणि मी धरून तिला टाकू लागले. तर सगळे चुरमुरे एकत्र टाकल्यानंतर ते मस्त त्याला व्यवस्थित हलवून घेतली, खालून वर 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 असं करत करत त्याला हलवून घेतले, हलवून सगळं व्यवस्थित घेतलं. आणि आपला सुशीला इथं मस्त आता तयार झालेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय आपला सुशीला तयार झाला. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची मस्तपैकी. तर इथं सुशीला आपला तयार झालेला आहे. तर मी आवरून पण घेतले, तोपर्यंत मम्मीची मला मदत झाली. तर मम्मी सुशीला करेपर्यंत माझं आवरून झालं. आणि लातूरची स्पेशालिटी आहे सुशीला हा. लातूरमध्ये सुशीला म्हणलं की लातूरला ओळखलं जातं. तर आता इथं सुशीला आपला झालेला आहे, यावर झाकण ठेवून देईल ते आता. आणि मग मम्मीला म्हणलं तू पण आता झालाय तर तू पण जा पटकन आवरून घे. आता आमचं झालेलं होतं, मम्मीच आवरायची राहील ती. तर म्हणलं आता सुशीला झालाय तर ठेव तर ते, आता दुसरं काही करत बसू नको, साफसफाई काही करू नको आणि तू आवरून घे म्हणलं. तर मग मम्मीला आता आवरायला पाठवून दिले मी. आणि त्यानंतर आम्ही इथं करतोय पूजेची तयारी. ताट थोडंफार मी आवरलेलं होतं अगोदर सकाळीच, तर इथं थोडंफार राहिलेलं जे करतोय ते मी आणि pooja दोघी मिळून करतोय. ताटामध्ये सगळं व्यवस्थित ठेवायचं. त्यानंतर शिरा केला होता, शिरासुद्धा भरून ठेवला नव्हता मी, ते सगळं भरून ठेवते. तर तुम्ही इथे बघू शकताय मी अशा प्रकारे तयार झालेली होती आणि आपले ताट अशा प्रकारे सजलेले आहे. तर मस्तपैकी अशा प्रकारे ताट सजून घेतलेले आहेत. त्यानंतर फुलाचा हार वगैरे पण आणलेला आहे. तर कसं वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि आता आम्ही आलेलो आहोत गणपतीच्या मंडळामध्ये. तर इथं आपली आरती आहे आज, त्यामुळे इथं आलेलो आहोत. तर सगळे लोक येईस तर म्हणलं पूजा करून घ्याव्या, त्यानंतर मग लगेच आरती करायला येईल. त्यामुळे मी इथंच पूजा वगैरे करून घेते, हार वगैरे चढून घेते लगेचच.
आता त्याच्यावर नाचू नये, त्याच्यावर या की ग. हा? तो त्या दीदीला घेऊन ये म्हणा, तो त्या आणखी तो का आली बघ, तो शिव आला बघ, तो शिव शिव
उठविलं की हाणलंय, उठतच नाही लवकर त्याला.
ए हो का
आहे दाजाकडे लय पैसे आहेत आज, पार्टी आहे आज दाजाकडून.
काल का म्हणते काल मागे एका दिवशी कुठं निघालास रे शिव? कांताबाईच्यात चालला, कांताबाईच्या हो का?
तेव आहे का शिवड्या, आज दाजाची पार्टी आहे. उठवीला असताना आणलं.
गंध लावा.
मेहंदी ती घातली आंटी.
शिव गप्पा मार, शिव शिव गप्पा.
माझी पूजा होईस तर बाकी सगळ्या आलेल्या होत्या, तर मी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, मुलांना गुलाल वगैरे लावला आणि त्यानंतर मग आरतीला आम्ही सुरुवात केली. तर आरती वगैरे झाली, त्यानंतर प्रसाद वगैरे दिला आणि प्रसाद दिल्यानंतर आम्ही मस्त घरी आलो. सगळ्यांना खूप आवडला. आमचा ganpati कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी, तर बाकीचा सगळा पसारा मी आवरून घेते. तर आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आपले ganpati, आपला सुशीला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, ganpati बाप्पा मोरया.